काय आलं एवढ्या लवकर उठला?
मला थंडीचं उठून ग- काकडायला बरं वाटत म्हणून उठलो.
आईचं गाई बनायचे बा तू शेकोटी करून बसायचं ना मग.
शेकोटी माचीच नव्हता आज.
अरे घंटीचा आवाज कुठून येतोय?
कुठे?
होय शाल्या आपल्या गावात आईला भारीच लागते पाणीपुरी.
जाऊ दे. पानपुरी हा.
खायची का?
खाऊ ना तू चारीत असला तर.
हे असं येतो चारीत असला मग.
हा.
चारीत असला मग म्हणजे
अरे मला सकाळी पन्नास पैसे नव्हते का काढायचे पेटीला.
कोणी पैसे मागितला आपल्या गावात धंदा करतोय त्यो येडाय का काय तू?
चल मग.
खायचं काम करू फक्त. हा चल कुठं त्यालाच बोलून घेऊ इकडं.
हा हा चल बोलू मग तुझ्या आवाज.
ए अ भैया इधर आ. आओ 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 लगाओ इधर लगाओ
चल हा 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 चल ढकल ढकल.
लगाओ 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 इधर लगाओ.
हा.
आईला समोसा भी जालिया.
मस्त मजा आहे. चल.
कितने का रे एक प्लेट?